नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता चालू आहे पेरणीच्या तयारीसाठी, सगळं रान सज्ज करण्यासाठी बघा ट्रॅक्टर चालू आहे पाळी घालण्यासाठी. इरड पाळी भरपूर उगवलं आहे बघा, कितीही तण झालं आहे बघा, तुम्हाला दिसतं इकडे सगळे बांध आणि विहिरीचं काठ हे सगळं, म्हणजे एकदम पाऊस जास्त झाल्यामुळं सगळं त्याची चालू केलेली. इकडे बघा हे तण किती आहे आणि ह्याला आता ट्रॅक्टरनं पाळी घालायला चालू आहे मित्रांनो. आणि तणाला पाळी जर नाही घातली का तर हे तण अक्षरशः असं धानाच्या बरोबर चालतंय, तर त्याच्यामुळं पाळी घालायला चालू आहे बघा, कडी काटे व्यवस्थित घ्यायला. आणि बघू शकता विहिरीला पाणी तर किती मोठं आलेलं आहे, कारण कसं आहे पाऊस जास्त झाला आहे आणि सध्याला पाऊस उघडला आहे. आता पाऊस कधी येईल ते काही सांगता येत नाही, परंतु विहिरीला तर पाणी आता भरपूर आलेलं आहे आणि जवळजवळ भरली आहेच म्हणायचं विहीर. तर वड्याला आणि आपल्या इकडं त्या ह्यालासुद्धा पाणी आहे बघा, आपल्या नदीला मोठ्या थोडं थोडं. तर बघू शकता ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरनं चालू आहे आपलं पाळी घालण्यासाठी. तर भावाचे तर चालू आहे आता थोड्या वेळानं आपल्याकडं पण जाणार आहे. तर मित्रांनो बाकीच्याला रोटर केलं आहे, कैकाला कैकाला मोगडलं आहे, कैकाला हे केलं आहे आपलं नुसतं पाळी घातली. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडणारा व्हिडिओ आहे तुम्हाला व्हिडिओ बघा लास्ट. तर बघू शकता थोडंसं लागणं झालं तर त्याच्यामुळं असं उभा केलेला माणूस वरती. तर बघू शकताय भरपूर असं शापरान झालेले आहे आणि तण असल्यामुळं वरून वरून जरी लागलं का तरी पण तण फक्त मरावं अशा हिशोबानं जरी लागलं तरी काही अडचण नाही, कारण पहिले रानं नांगरट केलेली असती आणि तेवढं काही जास्त ट्रॅक्टरवाला कुठला पण असू द्या तेवढा काही ट्रॅक्टरवाला मोगडा किंवा ना पाळी लावू देत नाही. तर फक्त शाप करायचं काम आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपले पैसे पण जास्त जातात. आणि आता बैलाचा काळ थोडा कमी झालेला आहे, तर बैल तर कोण पाळीनं झालं आहे मित्रांनो, त्याच्यासाठी बघू शकता आता असं तांत्रिकीकरण आलेलं आहे, त्याच्यामुळं कोणी बैलाचं नावसुद्धा घेईना, म्हणतात बैलाच्या जागेवर आपण एखादं एकर दुसरं पीक घेऊया, म्हणजेच त्याच्यामधून आपल्याला चांगलं उत्पन्न निघून त्याच्यात 5-25 हजार खर्च करून आपलं सगळं काम होऊ शकतं. तर त्याच्यामुळं बघा हे असं ट्रॅक्टरनं चालू आहे आमचं सगळं मोगडायला आणि हे करायला. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आता सगळं चालू आहे. तर थोड्या वेळामध्येच आपलं पण शेत होईल पाळी घालणं. तर पावसाची अपेक्षा आता लवकरच आतुरता लागली आहे पावसाची, लवकर यावं ही अपेक्षा आहे सगळ्या शेतकऱ्यांची. तर कसं आहे तर पाऊस जास्त झालेला आहे, मग आता वारं पण जरा वेगळंच सुटलेलं आहे आणि पाणी तर बघू शकताय विहिरीला किती मोठं आहे. तर पेरलं का तरी पण उगवायची क्षमता असलेलं रानं आहे, तर वल पण भरपूर होती, परंतु ही मोगडा पाळी करण्याच्या ह्याच्यामध्ये सगळी वल आता उडून जाणार आहे आणि पेरायला काही जमणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती की त्यांनी पाऊस पडू द्यावा चांगला आणि नंतरच पेरणी करावं. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आता सध्याला आमचं सगळं शेताची मशागत चालू आहे मित्रांनो. आणि अर्जुन 555 ट्रॅक्टर आहे आणि त्याला मागं पाळी लावलेली, मागून एक लोखंडी मोठा पोल लावलेला आहे, बघू शकता तुम्हाला दिसत पण असेल. तर असं शाप करायचं काम चाललेलं आहे सगळं. तर म्हणलं तुम्हाला पण आमच्या इकडली शेतीची मशागत कशी चालू आहे कशी नाही ती थोडीशी अपडेट द्यावं, त्यासाठी आपण हे आजचा व्हिडिओचा जे शूटिंगचा जे काढलेलं आहे तर ते त्यासाठीच आहे. तर म्हणलं आमच्या इकडलं शेत तुम्हाला दाखव आणि आमच्या इकडली नांगरट तुम्हाला कशा पद्धतीने असं मशागत केली जाते, आगोटीच्या अगोदर तणाचं नियोजन कसं केलं जाते हे तुम्हाला दाखवा. तर बघू शकता तण कसं उद्ध्वस्त झालेलं आहे, तिकडं बघू शकता थोडंसं तुम्हाला इकडं दिसतंय थोडं उभं, तर ते पण आता आडवं जमीन ध्वस्त होणार आहे तण. तर बघू शकता ट्रॅक्टर जोरात चालू आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला आवडणारा व्हिडिओ मित्रांनो. तर बघा अशा पद्धतीनं आमचं रान सध्याला मशागत केलेली आहे मी. तर बघू शकता मित्रांनो, हे इतक्या खोल बघू शकताय सध्याला लागालेले आहेत आमच्याकडल्या पाळ्या. तर अशा बऱ्यापैकी लागल्यात मित्रांनो. आणि माती जर बघितली तर बघू शकताय मस्तपैकी अशी थोडी ढेकळं राहतेच, परंतु कसं आहे की नांगरटीला पाळी घातली का तर सगळ्या तणाचं असं नायनाट होतं आहे. आणि मित्रांनो सगळं तण मारण्यासाठी आपल्याला पाळी तर घालावंच लागणार आहे आणि मोगडा जर घातला का तर तण एखाद्या वेळेस राहू शकते मित्रांनो. तर त्यासाठी पाळी जर घातली तर सर्व तण जमीनदोस्त होऊन आपल्याला रान असं स्वच्छ होण्यास मदत होती आहे. त्याच्यामुळं पाळी घातलेली कधी पण चांगली राहते मित्रांनो. तर आपल्या ज्या शेतामध्ये माडं रान आहे त्या शेतामध्ये तर आपल्याला पाळी घालायला जमते, परंतु ज्या ठिकाणी दसकट येतं तर त्या ठिकाणी आपल्याला मोगडावंच लागणार आहे. तर त्यासाठी आपण दसकटाच्या रानाला मोगडले आणि जे माडं रान होतं आपलं राजम्याचं तर त्याला आपल्याला चालू आहे आज पाळी घालण्यासाठी. तर भरपूर असं तण पण झालेले. तर बघू शकता मित्रांनो, एक अर्ध्या तासाच्या आत आपल्याला अर्धा एकर पाळी होती या ट्रॅक्टरने. तर जवळजवळ एक 20 मिनिटाच्या अंदाजे एक 20 मिनिटामध्ये आपलं अर्धा एकर क्षेत्र होतं आहे पाळी घालण्याचं. तर मित्रांनो 1 एकर जर असेल तर तुमचं एका घंट्यामध्येच पाळी घालायचं होतं, एक घंटासुद्धा लागणार नाही मित्रांनो पाळीसाठी, कारण एकदम फास्टमध्ये ट्रॅक्टर चाललं जातं आहे आणि फक्त तणमारी करायचं काम असतं पाळीचं. तर त्याच्यामुळं ट्रॅक्टर फास्टमध्ये चालतं आहे, मोगड्याला पण चालतं पण तेवढं फास्ट चालत नाही. तर ह्या पद्धतीने इकडं चालू आहे आता मोगडण करण्यासाठी. तर जवळजवळ आता कडीचंच तास आहे. तर शेवट आता अर्धा तास घेतले की पुन्हा मग नंतर दुसरीकडे जायचं दुसऱ्या शेतामध्ये. तर बघू शकताय लांब गेलेले शेत तिकडं बघा कोपऱ्यामध्ये थोडं काटकोन आहे तिकडं, त्याच्यामुळे तिकडलं गेले ट्रॅक्टर. तर मित्रांनो आता तब्बल 2 घंट्यानंतर आपला नंबर आला आहे. बघू शकता इकडं चालू आहे आता पाठीमागं ट्रॅक्टर. आता आपलं बघा इकडं ही रान आपल्याला पाळी घालायची अजून. बघू शकता हे बारीक बारीक तण जे गोल आहे का तर ह्या तणाचा सगळा नायनाट करायचा त्यासाठी.
आता ह्याच्यामध्ये येणार आहे ह्याच्यामधून. आता इकडं काय झालं माहिती का, इकडं चालू आहे ट्रॅक्टर सध्याला. आता यायचं आहे ह्याच्यामध्ये आपल्या शेतामध्ये ह्या. तर पेरण्यासाठी योग्य होणार आहे नंतर रान. आपल्याला पेरायचं यावर्षी सगळी सोयाबीन, त्यासाठी सगळं हे नियोजन करायचं आहे ह्या सगळ्या तणाचं. तर नंतर पण फवारलं जातं बरं का, पण आता सध्याला जेवढं करीन का तेवढं चांगलं असतंय. वारं पण सुटलंय, आता पाऊस यायची अपेक्षा आहे, कधी येतोय कधी नाही त्याचीच वाट बघायची सगळ्या शेतकऱ्याला आता. तर मित्रांनो सोयाबीन जर म्हणलं तर यावर्षी बघा, म्हणजे गेल्या वर्षी पण आमचं 612 हे वाण होतं आणि एकदम व्यवस्थित असं झालं होतं. पण काय जरा दाट जर जास्त झालं का तर पडतंय, त्याला काही लागत नाही नंतर. त्याच्यामुळे थोडं पातळच पेर पाहिजे, म्हणजेच हवामध्ये खेळती होऊन म्हणजे राहून व्यवस्थित असं शेंगाचं नियोजन होत आहे, मस्त शेंगा लागतात आणि उतार पण थोडासा बरा येतोय. तर पडल्यानंतर पुन्हा त्याला काहीच लागत नाही, त्यासाठी थोडं पातळच पेरायला पाहिजे. तर 612 हे वाण आम्हाला तर पेरायचे. तर त्यासाठी सगळं रानाची तयारी आता सध्याला चालू आहे आमच्या इकडं सगळ्या बीड जिल्ह्यामध्ये. तर बघा मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आले ही विहीर बघू शकता आपली. तर ह्या विहिरीचे भरपूर असे व्हिडिओ काढलेले आहेत आपण आणि सध्याला ह्याच विहिरीच्या जे क्षेत्र आहे आपलं, तर त्याच रानामध्ये आपलं चालू आहे आता मोगडायला, सॉरी पाळी घालायला. तर चला, ट्रॅक्टर बंद पडले, कमान बंद पडले काय माहिती. तर आपले वायर, ही वायर पण आपल्याला बाजूला टाकावं लागतील. तर मित्रांनो आता बघा आपल्यात लावले, आता होईल थोड्या वेळामध्ये आपलं पण सगळं हे करायचं, पाळी घालायचं. तर आता डायरेक्ट पेरणी करायची, सोयाबीनचं राहिले म्हणायचं. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि बघा ट्रॅक्टर आता ही सध्या आपल्याच रानावर आहे बघा चालायलेलं. तर चला मग भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. सर्व शेतातली कामं करून घ्या.